गाढ झोपलेला नवरा, डोक्यात संतापाचा वणवा पेटलेली बायको आणि हातात उकळतं तेल. पुढं काय झालं हे ऐकून तुमचंही अंग शहारेल. उत्तर प्रदेशातल्या रायबरेली जिल्ह्यात सुरजपूर नावाच्या गावात एका नवरा बायकोच्या भांडणाचं रक्ताची नाही तर थेट तेलाची होळी पेटवली. होय, तेलाची. नवऱ्याचं नाव सज्जन पासी, वय वर्ष 30 वर्ष. आपली पत्नी रामवती सोबत तो राहत होता. दोघांमध्ये कायमचाच वाद चालायचा. कधी चहामध्ये साखर कमी, कधी भाजीमध्ये मीठ कमी, तर कधी जेवण वेळेवर नाही म्हणून मग बाचाबाची व्हायची. पण 7 मेच्या संध्याकाळी घडलेली बाचाबाची ही शेवटची ठरली. भांडण्याची नव्हे तर शांततेची. नेहमीप्रमाणे संध्याकाळी थोडासा खडांजंगीचा सूर लागला, पण सज्जनने समजूतदारपणा दाखवला आणि हे रोजच आहे, जाऊ दे असं म्हणत तो गाढ झोपी गेला. पण त्याला काय माहिती की समोरची त्याची बायको अजूनही पेटलेलीच आहे आणि आता ती शिजवायला नाही तर जाळायला उकळतं तेल घेऊन येत आहे. रात्रीचं जेवण झालं, सगळे झोपी गेले, गाव देखील शांत झालं. पण रामवतीच्या डोक्यात अजूनही वादळ चालूच होतं. आणि मग बाथरूममधून येताना तिच्या हातातली हंडी भरलेली होती, ती देखील उकळत्या तेलाने. तिने बेडरूमचा दरवाजा हळूच उघडला, झोपलेल्या सज्जनच्या दिशेने बघितलं आणि एका क्षणात फुस्स करत उकळतं तेल थेट सज्जनच्या चेहऱ्यावर व मानेवर वतलं. सज्जन मोठ्याने किंचाळला आणि घर हादरलं. शेजारीही धावत आले आणि समोरचं दृश्य पाहून सगळ्यांच्याच अंगावरती काटा आला. तत्काळ त्याला शिवगडच्या आरोग्य केंद्रात नेण्यात आलं, पण परिस्थिती अतिशय गंभीर होती. तेथून थेट रायबरेलीच्या जिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं, परंतु डॉक्टर म्हटले चेहरा आणि मान पूर्णपणे भाजली गेली आहे. सज्जन म्हणतो, मला वाटलं होतं की भांडण मिटलं, पण ती अजूनही काहीच विसरलेली नव्हती. आणि विशेष म्हणजे इतकं सर्व घडलं पण रामावती अजूनही गायब आणि फरार होती. पोलिसांनी तिच्यावर गंभीर कलमाखाली गुन्हा दाखल केलाय आणि सध्या तिचा शोध सुरू आहे. लवकरच तिला अटक होईल असं पोलिसांकडून सांगण्यात येतंय. एका किरकोळ वादाचं इतकं भयान रूप. रोजच्या भांडणात कधी कोणाच्या मनात काय उकळतंय हे सध्याच्या काळात सांगणं खरंच अवघड आहे, पण इथे तर थेट उकळतं तेल अंगावर ओतलं गेलं. मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ यापुढेही बघण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल Maharashtra Live नक्की Subscribe करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.